Hello guys, Akash Damade Vlogs तुमचा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आम्ही आज माथेरानला डायरेक्ट व्हिजिट करायला आलो, कारण की आम्हाला रविवार आणि सोमवारी सुट्टी आहे म्हणून डायरेक्ट आता माथेरानला आलो. ही आमची तिकीट, आम्ही तिकीट विकीट काढलाय मस्तपैकी आणि माथेरानला पोहोचलेलो आहो. चला आता डायरेक्ट पुढे हळूहळू बघतो कसा काय आहे. डायरेक्ट पहिले आता ट्रेनचा तिकीट भेटते का बघू. लय लेट झाला आहे. 5:30ची लास्ट ट्रेन आहे, 5:30ची. आणि हे माथेरान फायनली आता आम्ही आलो ना. आता टॉय ट्रेनचा पण तिकीट काढतून आणि बघू आता भेटला तर तिकीट. लय लोक, लय पब्लिक आहे आज. सगळ्यांना सुट्टी आहे ना, तर पब्लिक लय पब्लिक आहे आज सगळीकडं. सुट्टी आहे म्हणून लय लय. आता ट्रेन तिकीट पण आहे, घोडं पण आहे. लय पैसे सांगता ना काही पण. एकाने तर आहे तिथं गेटवर भेटला जवळ तर 4000 रूमचं. ह्याला लावलं येईन मग दुबईशी जाऊन येईन, आवरं पैसे सांगता नाही. त्यांचा रेट 650 रुपये, 650 रुपये घोड्यांचा रेट सांगतात. आज पब्लिक फुल आहे ना, त्याच्यामुळं तसा त्यांचा धंद्याचा वार आहे आज. आज उद्या 2 दिवस धंदा फुल करते नाही सगळं नॅचरल नॅचरल. फायनली आता मी तिकीट काउंटरला होतो, तिकीट काढला, टॉय ट्रेनचा तिकीट काढला आणि तो तिकीटचा जो आहे म्हणजे यो टॉय ट्रेनचा स्टेशन आहे यो. इथून आता आम्ही वरती जाऊ, टॉय ट्रेनची वाट बघू. आणि या साईडची येईल मला वाटते, या साईडची इकडून येईल आणि तिकडे जायचं आम्हाला. ती माकरा जाणार उड्या मारताना. इथून तो तिकीट विकीट काढला मस्त आहे की. आणि आता हे टिशी विशी आलं इकडं पण. आता आम्हाला ये ते साईड, हे अक्षय ये साईडला लागते का ते? चला आता आम्ही या साईडला बघतो. ट्रेन यायचा टाइम झालेला आहे. चला ट्रेन. आता आम्ही मस्त की ट्रेनची वाट बघतो. स्टेशन आहे ट्रेन स्टेशन आणि स्टेशनची वाट बघतो ट्रेनची. अमन लॉज, अमन लॉज हे स्टेशन आहे मस्त आहे की. आता स्टेशन ट्रेनची वाट बघतो. या पटऱ्या पण लय बारीक बारीक आहेत मस्त आहे की. हळूहळू असतं की. आता येथून 5:30ची ट्रेन आहे, लास्ट ट्रेन आहे ही. आता तिकीट काढली, बरी आली तिकीट काढली. आम्ही ई रिक्षा करणार होतो, पण परत ई रिक्षाला लय लाईन होती. मग आता इकडे आलो, आता स्टेशनची वाट बघतून. यो बघ कसा उड्या मारते बघ.
फायनली वाट बघली आणि आमची ट्रेन आलेली आहे आणि ती ट्रेन आहे, ट्रेन आलेली. फायनली टॉय ट्रेनमध्ये आम्ही आहो आता आतमध्ये मस्त आहे की हे सगळे आमचे यान टॉय ट्रेनमध्ये आहेत आणि इथं तिकीट बिकीट आहेत, समजा काढायचे असतात. आणि आता आम्ही आलो आलो, आता हे चालू आहे. आता आम्हाला जावायला एकदम टाईम लागेल. आता अर्ध्यांत पोहोचलो. आता बघतो ना आता कुठं अजून म्हणजे अजून काही बराच अंतर आहे, बघूया अजून कुठं कुठं जातो ते.
फायनली आम्ही माथेरानमध्ये पोचलो आणि टॉय ट्रेनचा पण मस्त मजा घेतली जराशी, कारण की आम्हाला लास्टच ट्रेन होती टॉय ट्रेन, ती आम्हाला भेटली. आणि आता आम्ही पोचलो, आता जाऊन बघते, पण आम्ही पहिले आता रूम बघतो कुठेतरी चांगला. आणि इथं बरेच आहेत, लय पब्लिक आहे आज सगळे आहे. या बघ भूता वेली आहे अशी वाटतंय. हे बघा इकडं मस्त आहे की यो तिथं स्टेशन आहे यो. आणि इकडं आलो आलो आता बघतो ना मी रूम कधी भेटते का, ती रूमची कॉस्ट आज जास्त पब्लिक आहे म्हणून मला वाटतं रूम पण जास्त महाग पडतील आज आम्हाला, असं वाटते मला. कारण की आमचे आता आम्ही संध्याकाळचे पोचलो, आम्हाला निघत आता लवकर, पण आम्ही लेट आलो, जरा शॉपिंग पिंग केली आणि आलो. आता डायरेक्ट माथेरानमध्ये पोचलेलो आहो आणि आता बघू पुढं जाऊन काय काय. चला भेटू डायरेक्ट पुढं. काय आता उठलो उठलो आणि मस्त आंघोळ इंघोळ झाली आणि आता ह्यो आम्ही रूम पण घेतलेला रात्रीने. आम्हाला रात्री 9:30ला, रातचे 9:30ला रूम भेटला आम्हाला, कारण की आम्ही जवळ हिंडत होतो ना, रूम होतं खाली पण सगळं 5-4 5-4 हजार आवरं सांगितलं होतं नुसतं एक दिवसाचं. त्याला वाटलं काय कुठची तरी लोकांनी कधीतरी लोकं परत गेली, रास लोकं परत गेली, कारण की आवरा कॉस्ट कोण भरू शकत नाही. आवरा पैसे सांगतात 4-4 न 5 हजार सहज सांगतात. आता आम्हाला पण भेटली रूम, पण आम्ही थोडासा माथेरान स्टेशनपासून लय मागच्या बाजूला घेतली, ती पण आम्हाला महाग पडली, 2500 रुपये घेतलं. ही रूम आहे आमची, ही रूम आवरीशी रूम दिली आम्हाला ती 2500 रुपये. आणि काय सांगायचं, 1.5 बाय 1.5च्या खोलीन यान आलो. आता ती रूम भेटली आहे, जशी भेटली त्याला महत्त्व आहे, पण त्याही पण आवरा कॉस्ट नाही वाढवायला पाहिजे होती, माझा म्हणणं होता. कारण की तुमचा धंदा आहे ना, ते हिशोबान करायला पाहिजे होता. पण जाऊ दे, त्याही कमवाचा दिवस आहेत, कमवू दे त्यांना. आणि आता मस्त की नाश्ता इष्टा करतो आता तिकडे जाऊन बाहेर होत आणि मग नंतर डायरेक्ट जर्नी चालू करतो फिरायची सगळे करून, कारण की आता आमचा चेकआउटचा पण टाईम झालेला आहे आणि डायरेक्ट आता आम्ही निघतो डायरेक्ट बाहेर बघूया. चेकआउट केला आणि डायरेक्ट बाहेर आलो आम्ही. हे साईडला इकडं इंदिरा गांधी नाही, इंदिरा गांधी नगर इथंशी आम्ही रूम घेतला आहे. तुम्हाला जर सस्ता रूम पाहिजे असेल ना तर इथं यावं लागेल, कारण की इशी स्टेशन लय लांब आहे, अजून लय अंतर आहे तिकडं. यो हे साईडला आहे ना, मग इशी तुम्हाला म्हणजे इथं तुम्हाला स्वस्त रूम भेटतील. आणि आता आम्ही जातो जरासा गणपतीच्या मंदिरांपून.
फायनली आता आम्ही नाश्ता करायला थांबलो. नाश्ता इष्टा करतो आणि मग नंतर डायरेक्ट पुढचा जर्नी चालू करतो. पुढं चालतून जरासा. आता नाश्ता करायला थांबलो ना आम्ही. इडली या चांगला आहे, इडली पाव नाही तर आम्ही मिसल पाव आणले आम्ही. मस्त की नाश्ता इष्टा करतो आणि मग नंतर पुढची जर्नी चालू करतो. चला बघू आता पुढं. फायनली नाश्ता इष्टा केला आणि डायरेक्ट आता आम्ही जर्नी चालू करतो फिरायची. आणि आता आम्ही फिरणार आणि आम्ही आलो माथेरानचा टॉय ट्रेनच्या जागेवाली. टॉय ट्रेन चालू आहे. ह्यो इंजिन आहे फक्त, ती गेली ट्रेन गेली. आणि आता हे घोड्या बिड्या आहे सगळं. आता आम्ही डायरेक्ट सरळ जाणार, डायरेक्ट तिथं तिकडं जवळ स्पॉट आहेत ना ते व्हिजिट करणार आहोत. चला डायरेक्ट आता भेटू डायरेक्ट तिकडं पुढं. माथेरानचा या वाचा म्हणजे काय माहिती आहे का, फक्त पायान स्टॅमिना ठेवायला लागते. कारण की इथं सगळं जेवढं पॉईंट आहेत ना ते 1 kilometre, 2 kilometre, 3 kilometre, 4 kilometre, last 5-5 kilometre असतात, 5-5 किलोमीटरपर्यंत आहेत. आणि तेवढा चालशील तेवढा कमी आहे. कारण की आताच आमचं पायाचा डायरेक्ट गोलं यावं लागलं, आवरं पाय दुखायला लागलं, तरी अजून आमचा पॉईंट येत नाही. लय आतमध्ये अजून सत नुसतं चालतच राहतून काय तर चालू चालून आमचा पेरांडा निघाला पायांचा. इकडं सगळं पॉईंट आहेत ना ते सगळं 1 किलोमीटर, 2 किलोमीटर म्हणजे सगळं लय लांब लांब आहेत. तर असं चालू चालून चालू चालून दमलो आता आम्ही, तरी पण आमचा जो पॉईंट काही येत नाही. पोरा पण दमले आमच्या इथं. आणि बघूया आता अजून काय काय काही समजायलाच मार्ग नाही. रस्ता पण खपलं, माणसं पण खपली. हे इथं रेसॉर्ट आहे.
आता आम्ही हिंडलो बिंडलो फिरतो ना अजून, म्हणजे आम्हाला अजून पॉईंटच नाही गवत आवरं लांब आहेत. आता अजून पुन्हा एक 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 1.1 किलोमीटर आहे, एक असं सगळं एक पुन्हा 2 किलोमीटर आहेत. तर बघूया अजून काही इको पॉईंट आहे तिकडं, बघू आता इकडं जावं लागेल आम्हाला चालत. आता थोडंसं दम खात होतो, आता चाललो, आता आम्ही आलो आलो पुरं. आता चला हे चला जाऊ, आता बघतो ना आता आम्ही पुरं जातून. अजून 1 किलोमीटर आहे. सगळं पॉईंट लांब लांब आहे तिकडं. म्हणजे आलो आलो ना तर घोडा पण आहेत, पण घोडावाला पण जास्त पैसे पण सांगतात आणि ते त्यांच्या स्पॉटला म्हणजे सोडत नाही आपल्याला, का ते लांब परत तिशी पण आपल्याला चालायलाच लागते असं आहे इथं. म्हणून अजून बघू, अजून 1 किलोमीटर आहे, बघूया. आता दमलो आम्ही आणि रिलॅक्स करतो जरासा. अजून आमचं पॉईंट काही गवत नाही, सगळं इकडं तिथं वाचला तर 1 किलोमीटर सांगू, आता इथं 7 किलोमीटर बघतो तर नुसतं पॉईंट पॉईंट वारत चाललं ना, आता दम खातून जरा. फायनली आम्ही एक तरी पॉईंटला पोचलो, म्हणजे लेक पॉईंट आहे ह्यो आणि लेक आहे पूर्ण इकडं. आता ह्यो लेकला पोचलो आम्ही. ॲक्च्युली आवरा दमलो न का सांगू शकत नाही, आवरा दमलो, पाय लय लय दुखायला लागलं पाय आता. पण आता यो पोचलो, इथं आलो म्हणजे आम्हाला एकदम बरा वाटला का आल्यावर का, म्हणजे आता कुठेतरी पोचलो आणि जिंकलो असं वाटला. आता येतं आता रसा मी रिलॅक्स करतून जरासा, बसतून जरासा, लय चालू चालून दमलून आता. आता इशी परत अजून दुसरं पण पॉईंट आहेत, लय लांब लांब पॉईंट आहेत, ती हे साईडला पण आहेत, इकडं पण पॉईंट आहेत अजून सगळे का बहुतेक पॉईंट आहेत, पण ते लांब लांब आहेत ना, त्याचे पाय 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 ते साथ नाही देत आता, दमायला लागलं ते पाय. बघू आता पुरं. आता दमलो आम्ही. आता इकडं पण बरंच पॉईंट आहेत, पॉईंट आहेत पण बघा का पॉईंट आहेत, पण सगळं लांब लांब आहेत, तर चालू चालून पण दमलो, लय दमलो आता. तर थोडासा इथं पण दम दम खात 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 जावं लागेल. टायमिंग पण लय वाढत चाललंय, पटापट पटापट लय टायमिंग वाढतंय. आता बघू हळूहळू जसं पॉईंट आता पण जरा बरा वाटतंय बघल्यावर, पण रिलॅक्स यावं लागतंय आता. बुटा पण माझी बुटांना लय दुखायला लागला आता पाय चालू चालून. आता बघू डायरेक्ट पुढं, आता थोडासा रिलॅक्स करतो जरासा, मग नंतर डायरेक्ट पुढं आता बघू कुठला बरेच पॉईंट आहेत पुढं. चला डायरेक्ट पुढं भेटू. फायनली आमच्या जवळ येऊन मंकी बसलाय मस्त आहे की. नाही नाही काही नाही काही नाही, तुला काहीच नाही करू आम्ही. मस्त आहे की बसलाय आरामशीर. ही बॉटल पकड, चला आता बघू हळूहळू चालत चालतून. हे बघ मंकी कोण आहे जवळ बघ. फायनली आता आम्ही इथं पोचलो. बरीच स्पॉट आहे तिथं. छत्रपती शिवाजी महाराज का स्टॅच्यू, कलावंती असं बरंच आहे स्पॉट. आता तिकडं जातो आणि व्हिजिट करतो, बघू हळूहळू कसं काय येतं. चला डायरेक्ट पुढं आता रनिंग करतो. बरंच पॉईंट आहेत. आलो आलो आता हे पॉईंटमध्ये आलेलो आहो. ओ my God, लय भारी पॉईंट आहेत. ओ यस यस भाई जिंकलो. आम्ही आलो इको पॉईंटला. इको पॉईंटला आलो. आता आवाज देतो, बघू काय येते का आवाज. इको पॉईंट असं हे इको पॉईंट, इको पॉईंट आहे. इको पॉईंटला आलो आता बघतो ना आवाज देतून येते का रिटर्न आवाज येते का बघू. रिटर्न बघूया. मी इको पॉईंटला, इको पॉईंट आणि हो इथून डबल आवाज येते. ते बघ वराटन बघ, लगेच आवाज येते इकडून असा. हे माणसाची पर्स नेली, हे पकड, पर्स नेलेली आहे. पर्स आहे त्यानं मोबाईल बिबाईल सगळं आहे. त्यांनी न्याला आहे, त्यांनी पर्स फारली ती. पण मेन काय आहे, पाय पर्स जर पडली तर डायरेक्ट दरीन खाली पडेल, डायरेक्ट खाली जाईल. ते माकराई सगळी इथं गेम केली ती मग.
फायनली आता आम्ही घरी परताच्या प्रवासाला निघलो. आता दमलो आम्ही, आता चाललो आम्ही घरी. आणि येवला आजचा रात्रीचाच पॉईंट आहे माथेरान. चाललो, लय दमलो आम्ही. आता आम्ही किती वाजता पोचतो घराला, लय जावाला टाईम लागेल. चला आता डायरेक्ट हळूहळू जातून पुरं. आणि ह्यो आता लास्टचाच बाय बाय माथेरान करायला लागेल. चला अजून फली भेटू, आता रिक्षा विक्षा बघतून चला भेटू. फायनली आलो घरी, पोचलो सुखरूप मस्त की आणि फ्रेश बीच झालो जरासा. आता जाऊन एडिटिंग करतो. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला बाय बाय, भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.